mumbai तील केईएम रुग्णालयातल्या रुग्णांचे रिपोर्ट्स रद्दीमध्ये विकून त्याच्या paper plates बनवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणाची महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे उपायुक्त चौकशी करणार आहेत. नेमलेल्या सेवा पुरवठादारानं याबाबत निष्काळजीपणा केल्याचं प्रथमदर्शनी दिसत असल्याचं महानगरपालिकेनं सांगितलंय आणि या प्रकरणी आता संबंधितांना मेमो देण्यात आलाय, तर अधिष्ठातांकडून खुलासा मागवण्यात आलाय. या प्रकरणावरून ठाकरे पक्ष आणि मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाच्या माजी महापौर Kishori Pendnekar आणि आमदार अजय चौधरी यांनी केईएम रुग्णालयात जाऊन या प्रकरणी रुग्णालयाच्या डीनना जाब विचारलाय, तर मनसेनं यातील दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
हा जे कोण हॉटेल आहे सौराष्ट्र, ते एका हॉटेलमध्ये हे मिळालं आहे. अशा अनेक हॉटेलमध्ये अनेक ठिकाणी या डिश ऑलरेडी पोचलेल्या असाव्यात. त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा के एमचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे.
कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे report च्या report हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे जे रिपोर्ट्स लोकांना दिले म्हणजे रद्दीत विकलेले आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेल्या आहेत, त्याच्यावर के एम हॉस्पिटलचं नाव आहे, पेशंटचं नाव आहे.
आपण पाहतोय mumbai तील केईएम रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. रुग्णालयातल्या रुग्णांचे रिपोर्ट्स रद्दीमध्ये विकले गेलेत आणि त्याच्या paper plates बनवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
Zee चोवीस तास.